एक काळ असा होता 2019च्या सुरुवातीला की आमच्यातून एक एक नेते पक्ष सोडून जात होते. त्यावेळी मी भाषणं महाराष्ट्रात करत सांगायचो, अ गेला तरी चालेल, ब गेला तर चालेल, क गेला तर चालेल, ड गेला तर चालेल, कारण शरद पवार नावाचं विद्यापीठ आमच्याकडे आहे. शून्यातून जग निर्माण करण्याची ताकद ज्या नेतृत्वात आहे आणि ते एकदा नाही आयुष्यात 4 वेळा ज्यांनी करून दाखवलेलं आहे, त्या शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तुम्ही सगळे पुन्हा प्रवेश करतात. तुम्हा सगळ्यांचं मी पहिल्यांदा मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्रातली जनता ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या मागे का उभी राहिली, त्यांना आजही माणसं का विसरू शकत नाहीत, तर महाराष्ट्राला लढणारा नेता पाहिजे असतो. लढणाऱ्या नेत्याच्या मागे उभा राहण्याची महाराष्ट्राची मराठी माणसाची पद्धत आणि मानसिकता आहे. दिल्लीवाल्यांनी जेव्हा जेव्हा जबरदस्ती केली तेव्हा तेव्हा शरद पवार साहेबांनी मराठी स्वाभिमान दाखवण्याचं काम केलं. आणि आज देखील मागच्या काही वर्षात दिल्लीश्वर हे शरद पवार साहेबांना नमवण्याचे आटोकाट प्रयत्न करत होते. सर्व मार्गाचा अवलंब झाला. अगदी शरद पवार साहेबांना 19च्या निवडणुकीच्या आधी ईडीची नोटीस देखील आली. पवार साहेबांना मोडल्यानंतर महाराष्ट्र मोडता येईल अशी भावना या लोकांची होती. आणि हा महाराष्ट्र मोडण्याचं काम हे आज नाही, सतत 10 वर्ष दिल्लीत बसून काही लोक करतायत. आणि म्हणून स्वाभिमानी माणसं आज पुन्हा पवार साहेबांच्या मागे उभी राहिली. 2019 साली harshvardhan patil साहेब हे भारतीय जनता पक्षात त्यावेळच्या काही प्रश्नांमुळे गेले. पण हर्षवर्धन भाऊ, तुमचं स्वागत करताना तुम्ही, मी असं म्हटलं तर काही फार वेगळं वावगं नाही की तुम्ही स्वगृही येत आहे. खरं मूळ घर तुमचं हेच होतं, यापूर्वीच यायला पाहिजे होता, पण आमच्या घरात जरा गर्दी होती त्यामुळे तुम्हाला येता आलं नाही. आज तुम्ही येताय ह्याचा आम्हाला आनंद आहे.
विचाराची फारकत नाही आहे. बहुजन समाजाचं राजकारण करण्याची पवार साहेबांची भूमिका आहे. महाराष्ट्रात शाहू फुले आंबेडकरांचा विचार उजवा ठरला पाहिजे. बहुजन समाजाचा उद्धार शाहू फुले आंबेडकरांच्या विचारानेच होऊ शकतो, ही भूमिका शरद पवार साहेबांनी कायम जपली आहे. आणि आजही कितीही त्यांच्यावर हल्ले झाले तरी पवार साहेब बहुजन समाजाचा विचार खांद्यावर घेऊन तीच पताका घेऊन आज चालतायत आणि म्हणून महाराष्ट्र पुन्हा एकदा त्यांच्याबरोबर यायला लागलाय.